नमस्कार मित्रांनो, जसं प्रेम होणं न होणं हे आपल्या हातात नसतं. जेव्हा न पाहता न भेटता फक्त शब्दांच्या आधारे भेटण्याची एवढी इच्छा असते तर त्यालाच प्रेम म्हणतात. खूप वेळा विसरण्याचा प्रयत्न केल्यानंतरही एक अनोळखी चेहरा ज्याला केवळ शब्दांच्या आधारे पाहिलं असेल आणि जाणवून घेतलं असेल आणि ठरवून पण त्याच्यापासून लांब राहू शकत नाही, तर मग हे प्रेम आहे की दुसरं काही? पण काहीतरी असं आहे जे सारखं सारखं त्याच्याकडे आकर्षित करते. तुम्हाला पण हे असं वाटतं की तुम्हाला पण विनाकारण प्रेम झाले. तुम्हालाही असंच वाटत असेल की विनाकारण प्रेम झालं तर मित्रांनो, तर हे होणं स्वाभाविक आहे. कारण असंच होतं जेव्हा दोन ह्युमन्स ब्रेन एकत्र एकमेकांच्या आठवणीत हरवून जातात, एकमेकांच्या फिलिंग्स जाणून घेतात आणि एकमेकांची आठवण काढतात. सायकोलॉजीनुसार जेव्हा एखादी स्त्री तुमच्या जवळ येते असेल आणि सारखा सारखा कॉल करत असेल तर तुम्हाला त्या वेळ त्या वेळेसाठी रागवत असेल, तुमच्याबरोबर बोलायला तासनतास वाट पाहत असेल, तर समजून जा ती तुमच्यासाठी तुमच्यावरती प्रेम करत आहे आणि तुमच्या प्रेमासाठी ती तडपत आहे. आयुष्यात सगळ्यांना सगळं मिळतं, पण कोणाला जमीन तर कोणाला आसमान नाही मिळत. मित्रांनो, व्यक्ती आणि वेळ दोघांची कदर करा, कारण हे दोन्ही कधीही निघून जातात. शरीराची काळजी किंवा रक्षा पैशाने पैशापेक्षा जास्त केली पाहिजे, कारण शरीर बिघडलं तर धन पण संरक्षण करू शकत नाही. शोक करण्याच्या वयात तुम्ही थांबायला शिकला तर समजून जा आयुष्यातील अर्धी लढाई तुम्ही तिथेच जिंकला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.